नमस्कार. Police जनतेचे मित्र की शत्रू? चक्क police निरीक्षकांनाच दगडाने मारण्याचा केला प्रयत्न. आळंदी येथील भयंकर घटना. सविस्तर माहिती पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. बऱ्याच वेळा आपण police आणि नागरिकांच्या मध्ये वाद झालेला पाहतो, परंतु हा वाद कधी हाणामारीपर्यंत गेलेला पाहिला आहे का? Police आपले शत्रू नसून ते आपले मित्र आहेत. पिंपरी चिंचवड येथील आळंदीमध्ये वाहतूक पोलिसांवर दगड घेऊन मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली असून या प्रकरणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे. आळंदीमध्ये नेहमीच वाहतूक कोंडी होत असते. यामुळे वाहतूक पोलिसांसोबत रिक्षाचालकांचा वाद हा काही नवीन नाही. एक रिक्षाचालक आणि आळंदी वाहतूक शाखेचे police निरीक्षक यांच्यात वाद झाला. हा वाद एवढा विकोपाला पोहोचला की रिक्षाचालकाने नांदूरकर यांना दगडाने मारण्याचा प्रयत्न केला. एकीकडे लोकप्रतिनिधी असलेल्या आमदारांकडूनच पोलिसांना धमकीवजा इशारा दिला जात असल्याचं समोर आलं असतानाच दुसरीकडे पोलिसांवर दगडाने हल्ला करण्याचा प्रयत्न केल्याचं पाहायला मिळत आहे. आळंदी येथील पी एम टी चौकात पुलावर रिक्षाचालक थांबला होता. वाहतूक पोलिसांनी त्याला तिथून हटकवून पुढे जाण्यास सांगितले, कारण तिथून बस वळवण्यासाठी अडचण होत होती. परंतु त्या ठिकाणाहून तो रिक्षाचालक जात नव्हता. त्यातूनच दोघांच्या मध्ये वाद झाला. शेवटी तो वाद विकोपाला पोहोचला. संबंधित रिक्षाचालकाची रिक्षा जप्त केली असून अद्यापही त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला नाही.